Beed शहरामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब यांचा सदतीस एक तीन प्रमाणे जमावबंदी आदेश चालू आहे.
बीड जिल्हा हा पूर्ण शंभर टक्के बंद राहणार आहे आणि आता सध्या बंद आहे.
सकल मराठा समाज गरजवंत मराठ्यांनी हा पुकारलेला बंद आहे.
हा सर्वसामान्य तळागाळातील मराठा समाजाने पुकारलेला आहे, कुठल्याही संघटनेचा बंद नाही.
सामान्यांचा आहे, व्यापाऱ्यांचा आहे, सर्वांचाच पाठिंबा आहे.
हे सरकार नुसतं भूलथापा देते, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या. एकच सांगावं त्यांनी, देतो किंवा नाही.
मुख्यमंत्री से हमारी अपील है कि मराठा समाज को जो है तो जल्द से जल्द आरक्षण दिया जाए.
मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटलांचं जे आहे ते आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे. आजचा त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांनी कुठल्याही प्रकारचं पाणी किंवा खाण्यास आणि उपचारास नकार दिलेला आहे. कुठल्याही प्रकारचा जोपर्यंत मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळत नाही, जो सरकारनं अध्यादेश काढलाय तो जोपर्यंत पारित होत नाही, त्या संदर्भात जोपर्यंत कायदा तयार करण्यात येत नाही आणि विशेष अधिवेशन बोलून संपूर्ण जो ठराव घेत घेण्यात येत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं मी पाणी पिणार नाही किंवा अन्न घेणार नाही, अशा प्रकारचं आवाहन केल्यानंतर जे मनोज जरांगे पाटलांचा पाचवा दिवस आहे त्याच मनोज जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ संपूर्ण महाराष्ट्र बंदची जी हाक देण्यात आलेली आहे ती बीड जिल्ह्यामधून देण्यात आलेली आहे. संपूर्ण बीड शहर जे आहे ते कडकडीत बंद करण्यात आलं आहे. आपण एकंदरीत बघू शकता कशा पद्धतीने जे आहे ते मी सध्याला बीड शहरातील साठे चौकाच्या परिसरामध्ये उभा आहे आणि या ठिकाणी बघू शकतो कशा पद्धतीने जे आहे ते व्यापाऱ्यांकडून सुस्फूर्त असा प्रतिसाद या बीड बंदला मिळत आहे. संपूर्ण शहर जे आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. एकंदरीत आपण बघू शकतो या पद्धती कशा पद्धतीने बीड शहर या ठिकाणी बंद करण्यात आलेलं आहे. संपूर्ण बीड शहरातील जे व्यापारी आहेत उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या ठिकाणी बंदमध्ये पाळलेले आहेत. आपल्यासोबत काही मराठा समन्वयक अधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. कशा पद्धतीचा बंद असणार आहे, त्या बंदमध्ये काय काय आवाहन करण्यात येणार आहे, काय सांगाल? संपूर्ण आज मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी बंद पाळण्यात येत आहे, कसा बंद असणार आहे नेमकी?
सव्वीस तारखेला वाशी या ठिकाणी राज्य सरकारने जे काय मराठा समाजाला आश्वासन दिले होते त्या आश्वासनाची कुठलीही पूर्तता होत असताना दिसत नाही, म्हणून manoj jarange patil दहा तारखेपासून आमरण उपोषणाला बसले होते. काल त्यांची प्रकृती अचानक खालावल्यामुळे समज सकल मराठा समाज गरजवंत मराठ्यांनी हा पुकारलेला बंद आहे. हा कुणी कुठल्या संघटनेने कुठल्याही पक्षाने पुकारलेला बंद नाही, हा गरजवंत मराठ्यांनी पुकारलेला बंद आहे व हा बंद शांततेने पार पाडणार आहे. कारण मराठा समाजाने आजपर्यंत जे काही आंदोलन केले आहेत, लाखोच्या संख्येने जे मोर्चे काढले, हे मोर्चे सुद्धा शांततेने काढलेले आहेत, आपण बघितलं आहे. आणि इथं आजचं सुद्धा जे आंदोलन आहे हे मराठा समाज व्यापारी बांधवांना, जे व्यापारी बांधवांना जो पाठिंबा दिला आहे, या पाठिंब्या आणि या सगळ्या हा बंद शांततेने पार पाडणार आहे.
काय सांगाल, आज बंद पाळला जातो, कसा प्रतिसाद असणार आहे, काय सांगाल? एखाद्या जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ पूर्ण शहर बंद आहे,
चांगला असेल ना बंद, चांगलाच असेल, चांगला पाठिंबा आहे, सामान्यांचा आहे, व्यापाऱ्यांचा आहे, सर्वांचाच पाठिंबा आहे.
या बंदमध्ये काय पाठीमागे देखील जाळपोळ झाली होती, हिंसा घडली होती बीडमध्ये. सेन्सिटिव्ह बीड जिल्हा आहे, कसं बघता याकडे, कारण कसं काय असेल?
ते हो- ते होऊ नये फक्त, कारण ते अनावश्यक गोष्ट आहे.
जे आवश्यक आहेत ते ठीक आहे समजा.
काय सांगाल, आज बीड जिल्हा पूर्णपणे कडकडीत बंद पाळण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटलाला समर्थनार्थ आज बीड जिल्हा बंद आहे. कसं बघता याकडे, कसं असणार आहे बीड जिल्हा बंद?
सव्वीस वीस वीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत लाखो समाज मुंबईला गेला होता मराठा प्रश्न मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी. परंतु सरकारने तिथं एक अध्यादेश काढला की दहा दिवसामध्ये अध्यादेशाची अंमलबजावणी करू. त्या हिशोबाने दहा तारखेला एक अधिवेशन घेऊन त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे होती, परंतु सरकारने कुठलीही अधिवेशनाची तारीख डिक्लेअर केली नाही. त्यामुळे जरांगे पाटलांनी दहा तारखेपासून आमरण उपोषणाचा निर्णय घेतला आणि आज पाचवा दिवस आहे. त्यांची तब्येत पूर्ण खालावलेली आहे. ती तब्येतीकडे बघून पूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाने, गरजवंत मराठा समाजाने हा बंद पुकारलेला आहे. हा सर्वसामान्य तळागाळातील मराठा समाजाने पुकारलेला आहे. कुठल्याही संघटनेचा बंद नाही. जी धग मराठा समाजाची आहे ते शांततेच्या मार्गाने बंद पुकारून हा एक सरकारला दाखवून द्यायचं आहे की मराठा समाजाचा काय रोष आहे ते तर. आणि विशेष म्हणजे सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी. मराठा समाजाला जो आज काहीतरी एक भूलतापाला सरकार देत आहे त्या भूलतापा न देता लवकर लवकर अध्यादेशाची अंमलबजावणी करावी.
काय सांगाल, आज बंद पाळला जातोय, पूर्णपणे कडकडीत बंद आहे. महाराष्ट्र बंद देखील हाक देण्यात आले आहे. याच बीड जिल्ह्यामधून वारंवार अशा दिशा दिल्या जातात महाराष्ट्राला. तर ह्याच बीड जिल्ह्यामध्ये देखील जाळपोळ झाली होती, घटना घडली होती. तसा अनुचित प्रकार घडू नये म्हणून कसा आव्हान असणार आहे? आज बंद पाळला जातोय.
जो manoj jarange patil आमच्या अध्यादेशाची, सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यासाठी आमरण उपोषणाला बसले आहेत. आमच्या समाजाच्या भावना संतप्त आहेत, समाजात प्रचंड प्रमाणात उद्रेक आहे, पण तरी हे आंदोलन आम्ही कुणी व्यक्तीच्या पुकारलेलं नाही. त्यांनी देखील जरांगे पाटलांनी बंदचं आवाहन केलेलं नाही. समाज बांधव हो, व्यापारी हो, यांनी उत्स्फूर्तपणे हा बंद पुकारलेला आहे आणि हा आम्ही शांततेच्या मार्गानेच पाळणार आहोत. ज्या काय पाठीमागे जाळपोळच्या घटना घडल्या होत्या त्यात इतर समाजकंटक घुसले होते आणि तशा काही घटना घडू नयेत म्हणून आमचे देखील इथले स्थानिक समन्वयक हो, मराठा सेवक हो, आम्ही काळजी घेत आहोत आणि अशा घटना घडणार नाहीत आम्ही हे जनतेला विश्वास देत आहोत आणि आम्ही हे आंदोलन शांततेच्या मार्गाने यशस्वी करून दाखवणार आहोत.
मध्यरात्रीपासून जे आहे ते मनाई आदेश लागू करण्यात आलेला आहे प्रशासनाकडून, कसं बघता याकडे?
आम्ही शासनाच्या मनाई आदेशाचं देखील पालन करू. शासन शांततेसाठीच हे मनाई आदेश काढत आहे आणि शांततेच्या कोणत्या कायद्याचं आम्ही पालन करायला तयारच आहोत. शांततेच्या कायद्याचा कोणताही भंग होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ.
काय सांगाल, आज बंद पुकारला आहे बीड जिल्ह्यामध्ये, कसा एकंदरीत प्रतिसाद आहे, काय सांगाल बंद संदर्भात नक्की?
बीड जिल्हा हा पूर्ण शंभर टक्के बंद राहणार आहे आणि आता सध्या बंद आहे. कुठल्याही दुकानं काय उघडले नाही. मुस्लिम बांधवांनी सुद्धा स्वयंपूर्तीने पाठिंबा दिलेला आहे हा बंदला, जे की मनोज जरांगे दादा पाटील हे पाच दिवस झालेत आज उपोषणाला बसले, त्यांची तब्येत खालवलेली आहे. महाराष्ट्रात सगळा संपूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजाचा रोष आहे या सरकारवर. हे सरकार नुसतं भूलथापा देते, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या. एकच सांगावं त्यांनी, देतो किंवा नाही.
दोनच शब्दात त्यांचं उत्तर आम्हाला हवंय. त्यासाठी जे सोळा तारखेला त्यांनी अधिवेशन पुकारलं बोलवलं होतं ते आता ते पुढे पुढे ढकलायला लागलेत हमेशा. रात्री तर म्हणले एकतीस तारीख आहे कुठली, एकतीस मार्च आम्हाला मान्य नाही, ती मराठा समाजाला मान्य नाही. आमचे दादा उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज दादांच्या एकनिष्ठ पाठीशी उभा आहे. आज त्याचाच हा बंद आहे, स्वयंपूर्तीने बंद आहे. त्याबद्दल ह्या शासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी आणि निर्णय त्वरित द्यावा.
काय सांगाल, एकंदरीत बंद पाळला जातोय पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये, संपूर्ण बीड जिल्हा बंद आहे, महाराष्ट्र बंद देखील हात देण्यात आलेली आहे, मात्र हीच दिशा आहे जी बीड जिल्ह्यामधून देण्यात येत आहे.
ये ना तू इकडे ये. ये ना तू. माईक नाही तिकडे.
कसं बघता बंदकडे, काय आव्हान असणार आहे?
manoj jarange patil हे बीड जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि त्यांनी मराठा समाजासाठी आजपर्यंत जेवढे काही तीव्र आंदोलनं केली आहेत त्या तीव्र आंदोलनांसाठी समाजात फक्त सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांसाठी आहे. आज सर्व स्तरावरून सर्व जाती धर्माच्या लोकांचा या बंदला पाठिंबा आहे. सर्वांनी स्वयंस्फूर्तीने बंद पाळलेला आहे. मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याला सर्वसामान्य सर्व जातीतील सर्व धर्मातील लोकांचाही पाठिंबा आहे. तर हा पाठिंबा या या स्तरावर असतानाही शासन का करत नाहीये? हे आज जर पाचव्या दिवशी त्यांची तब्येत इतकी खालावली, सहाव्या दिवशी समाजाचा जो म्हणजे ज्या भावना आहेत त्या तीव्र आहेत, त्या समजून घ्याव्यात सरकारने. आज सहा सात महिने झाले हे लोकांचं सरकार लोकांसाठी म्हणणारे न्यायप्रिय असणारे हे जे काय मुख्यमंत्री आहेत त्यांना ह्या दिसत नाहीत का ह्या वेदना समाजाच्या? त्यांनी लवकरात लवकर सर्व मागण्या मंजूर करून विशेष अधिवेशन बोलावं, मनोज जरांगे पाटलांचा जीव वाचवावा, एवढीच आमची विनंती आहे.
काय सांगाल, मुस्लिम बांधव देखील बंदमध्ये सहभाग नोंदवतात, कसा एकंदरीत पाठिंबा असणार आहे तुमचा?
हमारा तो ये बोलना है कि मराठा समाज को मुख्यमंत्री ने जो आश्वासन दिए थे वो आश्वासन जो है तो मुख्यमंत्री ने पूरा करना और सभी समाज को लेके चलना. सभी जो धनगर समाज है, मुस्लिम समाज है, मराठा समाज है, सब समाज को अन्याय मिलना, आरक्षण मिलना, ये हमारी मांगनी है. और मुख्यमंत्री ने जो है तो जरांगे पाटिल की बहुत अभी तबीयत खराब है तो तबीयत भी जो है तो उनमें सुधार आना, अगर उनको खुदा ना खास्ता अगर कुछ होता है तो फिर आगे की सिचुएशन और खराब हो सकती है. वो हिसाब से जो है तो मुख्यमंत्री से हमारी अपील है कि मराठा समाज को जो है तो जल्द से जल्द आरक्षण दिया जाए.
सरकार को क्या कहेंगे तुम?
क्या बोले?
सरकार को क्या कहेंगे?
सरकार को यही कहना चाहता हूँ कि मैं जो है तो जरांगे पाटिल को अभी जो बंद का जो निर्णय लिया है सबने, व्यापारियों ने सबने जो बंद का निर्णय जो लिया है उसके हिसाब से जो है तो अभी जो जरांगे उसको जो है तो सरकार ने आज ही उसका तुरंत निकाल निकालना और उसका जो है तो जरांगे उसको मराठा समाज को आरक्षण देने की आज उन्होंने कोशिश पूरी की पूरी करना.
नक्कीच आपण बघू शकतो बीड जिल्ह्यामध्ये संपूर्णपणे बंद जो आहे ते पाळण्यात येत आहे. एकंदरीत हा जो बंद आहे तो शांततेच्या मार्गाने असणार आहे. आपण बघू शकतो संपूर्ण जे शहर आहे पूर्णपणे कडकडीत जे आहे ते बंद करण्यात येणार आहे आणि संपूर्ण शहरामध्ये आज सकाळपासूनच बंद जो आहे ते पाळण्यात येत आहे. कशा पद्धतीनं ते दुकानं जे आहेत संपूर्णपणे दुकानं जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी दुकानं जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत. या दुकानं आपण बघू शकतो कशा पद्धतीने बंद जे आहे ते पाळण्यात आलेलं आहे. संपूर्ण बीड शहर व्यापारी बाजारपेठ आहे संपूर्णपणे बंद करण्यात आले, दुकानात जे आहे ते कुलूप लावण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी आपण बघू शकतो कशा पद्धतीने जे आहे ते बंद पूर्णपणे पाळण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण शहर आहे ते शांततेच्या मार्गाने जे आहे ते बंद करण्यात येणार आहे.
आणि कुठल्याही प्रकारचं जे आहे ते कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊ नये यासाठी पोलीस देखील रस्त्यावर उतरलेले आहेत. एकशे चौवेचाळीस कलम आणि मनाई आदेश जे आहे ते मध्यरात्रीपासून बीड पोलिसांनी लागू करण्यात केलेला आहे, जिल्हा प्रशासनाने लागू केलेला आहे. संपूर्ण बंद जे आहे आम्ही शांततेत पार पडू यासाठी मुस्लिम समाजाचा देखील मोठ्या प्रमाणात पाठिंबा असण्यात आहे. कशा पद्धतीने बंद होतो हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. Mumbai तकसाठी मी योगेश काशीद, बीड.